Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला बाजरीच्या पापड्या करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी 1 किलो बाजरी स्वच्छ चाळून निवडून घेतलेली आहे आणि ती 2 पाण्याने मी इथे स्वच्छ धुवून घेणार आहे. या बाजरीच्या पापड्या दुपारच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस छोटी भूक लागली तर कच्च्या शेंगदाण्यासोबत, कांद्यासोबत आम्ही खातो, तळून खात नाही त्या बाजरीच्या पापड्या आमच्याकडे. तर इथे बघा, मी 2 पाण्याने ही बाजरी धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि यावरती जे कचरा तरंगतो आहे तो व्यवस्थित काढून घेतलेला आहे. आणि इथे पाणी निथळण्यासाठी मी चाळणीवरती या बाजरीचं सगळं काढून घेत आहे. तर पाणी निथळल्यानंतर मी इथे फॅनखाली वाळू घालून घेतलेला आहे. अर्धा तास जरी वाळवलं तरी छान वाळून निघते ही बाजरी. अशा पद्धतीने छान वाळल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिच्या छान अशा जाड जाड, खूप बारीकही नाही खूप जाडही नाही अशा कण्या काढून घेतलेल्या आहेत. रवाळ असं टेक्स्चर करून घेतलेलं आहे मिक्सरवर आणि ते एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. हे बघा, इथे दाखवते मी तुम्हाला, खूप जास्त बारीकही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, असं पद्धतीने हे वाटायचं आहे. आणि 1 किलो बाजरीचं हे बघा इतकं मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. मिक्सरवर चालू बंद चालू बंद या पल्स मोडवर जरी तुम्ही फिरवलं तरी छान पद्धतीने कण्या निघतात. तर इथे मी पाणी टाकून घेणार आहे आणि पाणी टाकून घेतल्यावर व्यवस्थित ते मिश्रण पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि 1-2 मिनटं रेस्ट करून वरवरचं जे पाणी आहे ते काढून घेणार आहे, कारण वरवरच्या पाण्यामध्ये पण बारीक बारीक असा कचरा येतो, तो निघून जातो. मग त्यामुळे मी इथे हे एका पाण्याने असं स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि नंतर हे काढल्यानंतर पाणी बघा इथे खालच्या टोपल्यात बघा वरवर असं जे तरंगतंय तो कचरा दिसतो आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने असं काढून टाकायचं आहे आणि मग नंतर भरपूर असं पाणी टाकून एक रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत मी या बाजरीच्या कण्या भिजू घातलेल्या आहेत. कोणाकोणाकडे 3 दिवस भिजू घालतात, पण त्यामुळे पापड्या खूप जास्त आंबट लागतात. अशा पापड्या आमच्याकडे आवडत नाहीत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही 3 दिवस कण्या भिजवू शकतात, पण आम्हाला एकच दिवस भिजवलेले आवडतात. तर इथे मी शिजवण्यासाठी बघा मीठ, जिरे, तीळ, लसण आणि मिरची हे सर्व साहित्य घेतलेले आहे आणि कुकरमध्ये पाणी उकळायसाठी ठेवणार आहे. तर त्याआधी मी इथे लसण आणि मिरचीचं जाड जाड असं वाटण मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. आपल्याला बाजरीच्या कण्या शिजवायच्या आहे त्यासाठी. तर तुम्हाला लाल तिखट आवडत असल्यास तुम्ही लाल तिखटही टाकून घेऊ शकतात मिरच्या टाकायच्या ऐवजी. तर इथे मी 1 किलो बाजरीच्या कण्या शिजवण्यासाठी 3 लिटर पाणी कुकरमध्ये टाकून घेत आहे. 3 लिटर पाणी टाकल्यानंतर मला थोडेही पाणी वरतून टाकण्याची गरज पडली नाही. 3 लिटर पाणी भरपूर होते बाजरीच्या कण्या शिजण्यासाठी. इथे मी 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. कण्या शिजताना कुकरला जास्त खाली लागू नये यासाठी. नंतर यामध्ये मी जिरे, तीळ आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मिरची आणि लसणाचं मिश्रण इथे मी टाकून घेतलेलं आहे आणि ते छान पद्धतीने इथे मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून पाण्याला उकळी येण्यासाठी ठेवले आहे. पण त्याआधी भिजलेल्या कण्या ज्या आहेत त्यांच्याही वरचं वरचं पाणी इथे काढून घेणार आहे. कण्या खाली व्यवस्थित तळाशी बसलेल्या आहेत आणि हे जे नितळ असं पाणी वरती जमा झालेलं आहे ते मी काढून घेणार आहे जोपर्यंत कण्या येत नाही तोपर्यंत. आणि कण्या छान चमच्याने खालीवर करून हे बघा भिजल्यावर अशा दिसत आहेत या, खालीवर करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान ढवळून मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे सर्व व्यवस्थित एकजीव केलं म्हणजे आपल्याला उकळत्या पाण्यात टाकायला सोपं जातं. आणि छान खळखळ उकळी आली आहे आणि कण्या टाकताना गॅस थोडा बारीक करून घ्यायचा आहे. कण्या मी माझ्या मुलाला सांगितलं आहे टाकायला आणि मी इथे लोटाळण्याने ह्या पटपट अशा हाटून घेत आहे. गरम पाण्यात लवकर लवकर हाटल्याने गुठळ्या होत नाहीत आणि अशा पद्धतीने मी इथे हे हाटून घेतल्यामुळे एकही गुठळी माझ्या कण्यांमध्ये झालेली नाही आहे. व्यवस्थित छान मिश्रण तयार झालेलं आहे. आणि इथे मी झाकण ठेवून वाफ काढून घेतली आहे आणि झाकण काढल्यानंतर परत एकदा मी लोटाळण्याने व्यवस्थित याला हाटून घेतलेलं आहे चांगल्या पद्धतीने. आणि बघताय तुम्ही लोटाळणं व्यवस्थित फिरतंय, कुठेही गुठळ्या गाठी वगैरे दिसत नाही आहेत. तर अशा पद्धतीने मी 10-10 15-15 मिनिटांनी हे झाकण ठेवून वाफ काढून यांना शिजू दिलं आहे. जवळजवळ मी 1 तासभर या बाजरीच्या कण्या शिजवल्या आहेत गॅसवर. आणि वरती अशी जेव्हा साय येते तेव्हा तुमचं मिश्रण शिजायला लागलं आहे आणि छान पद्धतीने ते शिजतंय असं लक्षात येतं. आणि 1 तासभर शिजवल्यानंतर बाजरीच्या कण्या छान पद्धतीने शिजून निघलेल्या आहेत. बाजरी शिजायला जरा जास्त वेळ लागतो आणि मध्ये तुम्ही थोडंसं चव घेऊन बघू शकतात की बाजरीच्या कण्या शिजल्या आहेत नाही, मीठ तिखट कसं पडलं आहे ते पाहण्यासाठी. तर बाजरीच्या कण्या कचकच लागत असतील तर अजून चांगल्या मऊ होऊस तर शिजू द्यायच्या आहेत. आणि वर साय आली, हे बघा साय आली म्हणजे समजायचं की तुमचं मिश्रण छान पद्धतीने शिजलं आहे. तर इथे मी मोठ्या पॉलिथिन शीटवर एक असा बाजरीच्या कण्यांचा गोळा टाकून घेतला आहे आणि त्यावर छोट्या पॉलिथिन शीटने व्यवस्थित ह्या पापड्या थापून घेतल्या आहेत. तर छान शिजल्यामुळे पापड्या व्यवस्थित थापल्या जातात. तर तुम्ही हे मिश्रण पापड्या थापण्यासाठी वापरू शकतात किंवा तुम्हाला बाजरीच्या खारोड्या ते सांडगे तोडण्यासाठी वापरायचं असेल तर त्यासाठीही वापरू शकतात. पण आमच्याकडे सांडगे आवडत नाहीत, कारण सांडग्यांमध्ये थोड्या दिवसातच जाळं लागायला लागतं, म्हणून मी अशा छान पातळ पातळ पापड्या थापून घेते. तर इथे मी तुम्हाला अजून एक दुसरी पापडी थापून दाखवते. छान बाजरीचं मिश्रण शिजल्यामुळे जे आपलं बाजरीचं पीठ आहे किंवा ते शिजलेलं पीठ आहे ते व्यवस्थित पसरतं आहे पटपट आणि थापायला त्रास होत नाही आहे, त्यामुळे ह्या छान पद्धतीने थापल्या जात आहेत. तर इथे बघा मी व्यवस्थित इतक्या छान पूर्ण पॉलिथिन शीटवर ह्या पापड्या थापून घेतलेल्या आहेत. तर तुमच्याकडे खारोड्या आवडतात की पापड्या, आणि अशा पापड्या केल्यावर तुमच्या घरी नेमक्या कोणाला जास्त आवडतात आणि लहान मुलंही तुमच्याकडे या पापड्या खातात का, तर ते मला कमेंट करून सांगा. तर आमच्याकडे अशा पद्धतीने ह्या पापड्या बघा पातळ अशा छान वाळून तयार झालेल्या आहेत आणि छान कुडकुडीत खुसखुशीत अशा या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर आमच्याकडे संध्याकाळच्या वेळेस, दुपारच्या म्हणजे छोटी भूक जेव्हा लागते त्यावेळेस अशा कांदा, कच्चे शेंगदाणे आणि पापड्या खातात. तर नक्की रेसिपी ट्राय करून बघा, आवडल्यास.